म्हणून एक अ, रविकिरण किल्ला बांधणी स्पर्धेमध्ये यंदा प्रथम पारितोषिक त्यांचं आलेलं आहे सिंधुदुर्ग किल्ल्याला. आहे बघा, प्रथम क्रमांक डंकिन ग्रुप सिंधुदुर्ग. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय जय शिवाजी.
तर छत्रपती शिवरायांचं जागर करणारी बच्चे कंपनी, छोटे मावळेच आहेत म्हणा. आणि मी आता आहे मेघवाडीमध्ये सेविंगमध्ये दुसऱ्या मजल्यावरती. आणि हा दुसरा मजला आहे ना, ह्या मजल्यावरती शिवराय बोलतात ना आपण मनामनात, तसे प्रत्येकाच्या मनामनात आहे आणि शिवजागर करणारा हा दुसरा मजला आहे. दरवर्षी दिवाळीत गेली पाच वर्ष म्हणजे दुर्ग बांधतायत, किल्ले बांधतायत मातीचे. दिवाळी जी आपली प- संस्कृती आहे, परंपरा आहे मातीच्या किल्ल्यांची, ती गेली पाच वर्ष ते अ, मातीचे किल्ले साकारतायत, विविध स्पर्धेत सहभागी होतात, तिथेही त्यांचा नंबर येतो आहे आणि असा सुंदर असा आकर्षक असा हा किल्ला बनवत आहेत. आणि त्यांची जी प- कल्पकता पण आहे ना, खरंच सॅल्यूट आहे त्यांच्या कल्पकतेला. कारण अ, एवढा छोट्याशा जागेमध्ये जसं आपण अ, गणेशोत्सव बघतो, गणेशोत्सव मंडळामध्ये जी कल्पकता असते देखाव्याची, तशीच कल्पकता तुम्हाला इथे बघायला मिळेल. तुम्ही अवश्य बघायला या इथे, कारण हा जो अ, मुंबई गिरणगाव परिसरातील अ, हा जो एरिया आहे आणि ह्या चाळीच्या एरियामध्ये जसा हा देखावा केला आहे तो खरंच बघायला या. सिंधुदुर्ग ह्या वर्षी सिंधुदुर्ग केला आहे. गेल्या वर्षी त्यांनी प्रतापगड सा- केला होता आणि प्रतापगडमध्ये त्यांनी शामियाना केला होता आणि शामियानाच्या खाली त्यांनी प्रतापगडाची रचना केली होती. ह्या वर्षी त्यांनी सिंधुदुर्ग केला आहे आणि सिंधुदुर्ग किल्ल्याचं मुख्य आकर्षण म्हणजे शिवराजेश्वर मंदिर, शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, एकमेव मंदिर आहे. त्या शिवराजेश्वर मंदिरामध्ये त्यांनी किल्ला साकारला, सिंधुदुर्ग पाण्यातला जो जलदुर्ग म्हणतो तो साकारला आहे. आता तो किल्ला बघायचा आहे, मलाही उत्सुकता लागली आहे, तुम्हालाही उत्सुकता लागलेली असेल, तो किल्ला बघायचा आहे. आणि त्या किल्ल्यासाठी माहितीसाठी ही बच्चे कंपनी आहेच, पण त्यांची ज्येष्ठ मंडळी पण आहे. त्या सर्वांनी म्हणजे म- म- म्हणजे मधल्यावरच्या सर्वांनी मेहनत घेतलेली आहे, त्यांनी किल्ला साकारलेला आहे. तो तुम्ही बघायला या अवश्य आणि हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय जय शिवाजी.
चला किल्ला पाहूया. बघा इथे आलो. ते समोर त्यांना किल्ला बनवणा स्पर्धेमध्ये पारितोषिक मिळाले. तर हा दोन हजार चोवीसचा नरेपार कट्टा, जागर गडदुर्गा कट्टा, स्वराज्य प्रबोधिनी प्रतिष्ठान तृतीय क्रमांक. नंतर बघा इथे वरती आहेत, हे बघा किल्ले बांधणी स्पर्धा प्रथम क्रमांक राजमुद्रा. नंतर हे बघा दोन हजार चोवीस स्वराज्य प्रबोधिनी प्रतिष्ठान तृतीय क्रमांक.
असे गेली पाच वर्षात अनेकदा त्यांनी केलेलं आहे. आणि आणि बघा, रविकिरण म्हणून एक रविकिरण किल्ला बांधणी स्पर्धेमध्ये यंदा प्रथम पारितोषिक त्यांचं आलेलं आहे सिंधुदुर्ग किल्ल्याला आहे. बघा, प्रथम क्रमांक डंकिन ग्रुप सिंधुदुर्ग. तर त्यांचं अभिनंदन. त्यांना आताच मेसेज आला आहे की रविकिरण किल्ला बांधणी स्पर्धा दोन हजार पंचवीस निकाल जाहीर, सर्व सहभागी गटाने अतिशय सुंदर आणि कल्पक किल्ले साकारले, मनपूर्वक अभिनंदन. आणि प्रथम विजेते प्रथम क्रमांक डंकिन ग्रुप सिंधुदुर्ग. क्या बात आहे. तर मी इथे आलो आणि बातमी समजली की यास रविकिरण दुर्ग बांधणी स्पर्धेमध्ये यांचा प्रथम क्रमांक आला आहे. आणि यांचं अभिनंदन तुमचं की सिंधुदुर्ग किल्ला यांनी सिंधुदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती केली आहे मातीच्या किल्ल्याची आणि त्याचा प्रथम क्रमांक आला आहे. तर तुम्हाला उत्सुकता लागली यांनी किल्ला कसा बनवलाय. आता पाहूयाच आपण किल्ला कसा बनवलाय. पण त्यांचा पुन्हा एकदा अभिनंदन करतोय आणि तुम्ही कमेंटमध्ये टाका, त्यांना शाबासकीची थाप द्या. तुमच्या सर्वांचं अभिनंदन तुमचं आणि खरंच सुरेख असा किल्ला तुम्ही साकारलाय. छत्रपती शिवाजी महाराज की. तर आता यांची तयारी चालू आहे, लगबग चालू आहे. त्यांचा आता कार्यक्रम आहे, पारितोषिक मिळालेलं आहे त्यांना. आता ते चालले आहेत. आता त्यांना अभिनंदन तुमचं. आता ते पारितोषिक घ्यायला जायला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं, त्यांची लगबग चालली आहे तिकडे जायची. त्या अगोदर आपण सिंधुदुर्ग किल्ल्याची यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया आपण. तर अभिनंदन तुमचं आणि किल्ल्याची माहिती तुम्ही सांगणार आहेत. पहिला आपल्याला माहिती देणार आहे या किल्ल्याची, आपल्याला सांगणार आहे. तुझं नाव काय?
माझं नाव स्पंदन स्नेहल धुरी.
तर स्पंदन आपल्याला किल्ल्याची माहिती सांगणार आहे. तर त्या किल्ल्याची स्पंदन म्हणून आपण माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव आहे स्पंदन स्नेहल धुरी. यावर्षी आम्ही साकारला आहे सिंधुदुर्ग. महाराजांनी पहिला मोर्याच्या धोंडावर पूजा केलेली गणपतीची, सूर्याची, चंद्राची, शिवलिंगाची, नंदी आणि विष्णूचे पादुकांची पूजा करून नंतर किल्ला बनवण्यात आला. चला आता आपण किल्ल्यावर जाऊ. आता आता आलो आहे किल किल्ल्यावर. इथं आपल्याला दर्शन होत आहे श्री दक्षिणमुखी हनुमान मंदिर. तर हे मंदिर दक्षिणला नाहीये, ह्याचं तोंड दक्षिणला हनुमानचं, म्हणून याला दक्षिणमुखी हनुमान म्हणतात. आता आपण पुढे जातोय. आता तुम्ही कुठे पण जावा, पण त्या किल्ल्यावर महाराजांचे हातापायाचे ठसे नाही आहेत, पण सिंधुदुर्गवर महाराजांचे हातापायाचे ठसे जे आपण इथे बघू शकतो.
आपण कुठल्या गावीमध्ये गेलो तर आपण एक फांदीच्या नारळाचं झाड बघतो आणि सिंधुदुर्गावर दोन फांदीचे असे झाड होते आणि हे दोन हजार सात मध्ये ते कोसळलंय. हे आपण इथे बनवलंय. आता आपण चाललो आहे शिवराजेश्वर मंदिरात.
माझं नाव रेहान टुनालाने आहे. आ- आता मी बोलणार आहे किल्ल्याला काय काय यूज केलं ते आता मी बोलणार आहे. गणपतीची माती, कलश, क्ले आणि पाणी.
नमस्कार, माझं नाव वीरा अमित पाटील आहे. यंदा मी सांगणार आहे आम्ही किल्ल्यावर काय काय केलेलं गेलं आहे. तर किल्ल्यावर आम्ही पाणी, चिकण माती, झाडं ह्यांचा सगळ्यांचा उपयोग केला आहे. गाभारा बनवताना आम्हाला मोठ्या लोकांनी सगळ्यात जास्त तर मदत केलेली आहे. नमस्कार, माझं नाव कृषा चेतन गावकर. हे आ आम्ही सिंधुदुर्ग आणि शिवराजेश्वर मंदिर बांधलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे का हे कोण आहे? हे छत्रपती शिवाजी महाराज आहे. ही त्यांची ओरिजिनल मूर्ती नाही, ही जी दाखवली गेली ती त्यांची ओरिजिनल मूर्ती आहे. ही त्यांची पुत्र राजाराम महाराजांनी बनवली आहे. या मूर्तीला मिशी नाही आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव श्रीवत्स. तर थोडक्यात या किल्ल्याचा इतिहास सांगायचा झाला तर ह्या किल्ल्यावर जास्त कधी युद्ध झाले नाही. अ, जास्त कधी या किल्ल्यावर युद्ध झाले नाही. तर त्यात तरी हा किल्ला सोळाशे चौसष्ट साली बांधायला चालू झालेला. ते सलग ह्याचं काम तीन वर्ष चाललेलं. त्या काळानंतर शिवाजी महाराज आग्र्यातून नुसते सुटलेले आणि ते पहिल्यांदा इथे आलेले. अ, सिद्धी, पोर्तुगीज असे कोण जास्त असे मोठे युद्ध झाले नाही, पण अ, थो छोट्या मोठ्या घडामोडी झाल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर ह्या किल्ल्याचं तो काय झालं तर तो पेशव्यांकडे, इंग्रजांकडून ते ह्याचं अ, ऐतिहासिक स्थळ होईपर्यंतचा एक जर्नी आहे, हा एक प्रवास आहे. अ, आणि आम्ही हा किल्ला का बनवला तर अ, आम्ही क- सगळे कोकणी आहोत आणि हा आमच्या सर्वात जवळचा किल्ला आहे. अ, थोडक्यात सांगायचं झालं तर हा किल्ला आमच्या सर्वांच्या मनाजवळचा आहे.
नमस्कार, माझे नाव मृणाली आहे आणि मी तुम्हाला ह्या किल्ल्याबद्दल अजून फार थोडी माहिती देणार आहे. किल्ला कुर्टे बेटावर स्थित आहे. अ, ह्या किल्ल्या ह्या किल्ल्याचे बांधकाम हिरोजी इंदुलकरसह तीन हजार कामगार, शंभर गोवेकर पोर्तुगीज आणि तीनशे पाथरवट यांनी मिळून केलं आहे. तर अ, ह्या किल्ल्याच्या बांधकामाच्या वेळी या किल्ल्याच्या पायथ्याशी पा पाचशे खंड शिसं ओतण्यात आले आहे. तर शिसं का ओतली? कारण शिसांमुळे या गडाची तटबंदींना एक मजबूत पाया मिळाला व शिसांवर पाण्याचा काहीही प्रभाव होत नाही. तसेच ह्या गडाची तटबंदी ही बारा फूट रुंद आहे व तीस फूट अ, उंच आहे.
धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव स्वानंदी आहे. हा किल्ला शिवाजी महाराजांनी बनवला आहे. हा किल्ला बनवताना शिवाजी महाराजांनी एका पत्रात उल्लेख केलेला ब्रिटिशरांबद्दल की टोपीकर साहुकार लबाड जात, डोळ्यातील काजळ चोरूनही नेतील व तुम्हाला पत्ताही लागणार नाही व येऊन पुन्हा तुम्हालाच विकतील व त्याचा मोबदला मागतील. ह्याच्यावरूनच कळतंय की महाराजांना तेव्हाच्या काळातही सगळ्यांबद्दल किती माणसांची पारख होती. हा किल्ला बनवतानाच महाराज आग्र्याच्या मोहिमेत सुद्धा अडकलेले होते, पण तरीसुद्धा त्यांचा विशेष लक्ष सिंधुदुर्गावर होता. ही हा किल्ला बनवत असताना महाराजांनी त्यांच्या सहकाऱ्यांना सांगितलेलं की किल्ल्याच्या पायथ्याशी शिसं ओतायला, जेणेकरून पाण्याचा मारा बसणार नाही आणि जो आपला बेस असेल त्याला जास्त हानी नाही होणार, हानी होणारच नाही, ह्यासाठी शिसं ओतायला सांगितलेले. व जेव्हा किल्ला बनवताना त्यांनी हेही सांगितलेलं की तटबंदी बनवताना दोन हात सोडा, कारण पाणी आतमध्ये येण्याची शक्यता आहे. ते टाळण्यासाठी त्यांनी तटबंदी सुद्धा खूप मोठी बनवायला सांगितलेली. तटबंदी त्यांनी बारा फूट रुंद व बारा फूट उभी बनवायला सांगितलेली. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. तर डंकिंग ग्रुपचं यंदाचं पाचवं वर्ष आहे आणि यावर्षी जो आम्ही सा साकार केला आहे तो सिंधुदुर्ग. अर्थात युनेस्कोच्या बारा वारसा स्थळांमध्ये या सिंधुदुर्गाचं नाव आहे आणि आम्हाला सर्व किल्ल्यांचा तितकाच अभिमान आहे. कुठेतरी आम्ही या सिंधुदुर्गाच्या जवळपासची लोक म्हणून आम्हाला या किल्ल्याचा खूप जास्त अभिमान आहे. आणि यावर्षी जे आम्ही साकार केलं इथे ते शिवराजेश्वर मंदिर. अर्थात सिंधुदुर्गाचा आपण जो बघतो की एक हृदय आपण समजू शकतो की शिवराजेश्वर मंदिर इथे आहे. त्या शिवराजेश्वर मंदिरात आपण सिंधुदुर्ग साकारलेलं आहे. तर कुठेतरी ही यावर्षीची आमची संकल्पना आहे. ज्यावेळी त्यांना समजलं की अशी ही जागा आहे, त्यावेळी महाराजांचे उद्गार असे होते की चौऱ्याऐंशी बंदरी ऐसी जागा नाही, कारण चारही बाजूंना समुद्र असताना सुद्धा आतमध्ये पाण्याचे साठे आहेत. अर्थात हे पाण्याचे साठे कशावरून, तर आतमध्ये जे कातळ आहे, कातळ दगड असल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी झिरपून आतल्या बाजूला साठले जाते. सो आतल्या बाजूला त्या पाण्याचे साठे असल्यामुळे शिवाजी महाराजांना कुठेतरी या ठिकाणी आपण किल्ला बांधला तर युद्धप्रसंगी हा आरामात लढवला जाऊ शकतो हे त्यांना माहिती होते, म्हणूनच त्यांनी ही जागा निवडली. आपण चित्रगुप्ताच्या बकरीमध्ये सुद्धा वाचतो की चौऱ्याऐंशी बंद चौऱ्याऐंशी बंदरात हा जंजिरा, अठरा टोपीकरांच्या उरावर शिवलंका, अजिंक्य जागा निर्माण केला. अर्थात आपल्याला माहिती आहे की चौऱ्याऐंशी बंदरांचा शिवाजी महाराजांना अभ्यास होता, त्याचप्रमाणे अठरा टोपीकर हे सुद्धा शिवाजी महाराजांना सर्व ज्ञात होते. म्हणजे कुठेतरी यांचा बारकाईने अभ्यास शिवाजी महाराजांनी केला होता. बरं, हा किल्ला बांधण्यासाठी सुद्धा त्यांनी काही आज्ञापत्र लिहिली होती. त्यातील काही आज्ञापत्रांमध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केले होते की सिंधुदुर्गकडे आमचे विशेष लक्ष आहे.
विशेष लक्ष आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही तटसुद्धा थोडासा काठ सोडून बांधा. आणि जो पायाभरणी आहे त्या पायाभरणीत शिसे होता. बरं, शिसे हेच का, तर कमीत कमी तुम्हाला वाटते की पाच हजार वर्षांपासून हा धातू आपल्या सर्वांना ज्ञात आहे. तर पाच हजार वर्षांपासून शिवाजी महाराजांनी आपल्याला फक्त सांगण्यात आलंय की शिवाजी महाराजांना रामायणातल्या महाभारतातल्या गोष्टी सांगण्यात आल्या. त्याचबरोबर शिवाजी महाराजांचा अभ्यास इतका होता की काही जुनी शिलाहार घराणी असतील, काही आणखीन वेगळी घराणी असतील, तर त्यांनी सुद्धा चुन्याचा वापर हा खुबीने केला होता. तर या शिसेचा वापर केला होता. शिसे हे असा धातू आहे ना की तो लवचिक आहे, त्याला समुद्राच्या पाण्याचा काही इफेक्ट होणार नाहीये. सो त्याच्यासाठी त्यांनी समुद्राच्या पायाखाली आणि पायाच्या कटड्याच्या वरती त्यांनी त्याच्यात पाचशे खंडी शिसे ओतले होते. आणि किल्ल्याची माहिती जाणून घेऊया. तर आता आपण समोर सर्वात पहिले जर गोष्ट कोणती पाहत असाल तर महाद्वार अर्थात महादरवाजा. गोमुखी पद्धतीची जी बांधणी आहे ती शिवाजी महाराजांनी स्वतः शोधून काढलेली बांधणी आहे. ह्याच्या ह्याचा अर्थ असा होतो की दोन बुरुजांच्या आतमध्ये दरवाजा असा खुबीने लपवलेला असतो की जर तुम्ही बाहेरून पाहाल तर तुम्हाला अर्थात कळणार नाहीये की दरवाजा कोणत्या साईडला आहे. पण जर तुम्ही पुढे आलात तर तुम्हाला कळेल की तो आतल्या बाजूला शिरून त्याला उजवीकडे वळता येईल. बरं, ही ठेवण कशासाठी आहे? तर कोणतेही शत्रू आले तर त्यास एक अरुंद जागा मिळावी, त्याला पुढे जाता येऊ नये आणि तरीही तो पुढे आला तर वरून तुम्हाला ज्या जंग्या दिसत आहेत किंवा मार जंग्या दिसत आहेत यातून धनुष्यबाण मारू शकतात किंवा उकळतं तेल किंवा गरम पाणी याचा भडीमार त्याच्यावर होऊ शकतो. त्यामुळे शत्रू अर्धा गारद तिथेच होतो. बरं, त्यातूनही जर तो आतमध्ये आलाच तर आतमध्ये पहारेकऱ्यांच्या दोन देवड्या आहेत दोन्ही बाजूंना, तर तिथूनही त्यांच्यावरती आक्रमण होऊ शकत होतं. तर अशा पद्धतीने ही गोमुखी द्वाराची त्यांनी पद्धत बनवली होती. त्याचबरोबर इकडे ना दक्षिणमुखी हनुमान मंदिर सुद्धा आहे. दक्षिणमुखी हनुमान मंदिर ही दक्षिण दिशेला तोंड असलेल्या मारुतीची मूर्ती. अर्थात आपण म्हणतो की दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे किंवा एक वाईट गोष्टींची दिशा असं म्हटलं जाते. तर त्या बाजूला कुठेतरी मारुतीरायाचं तोंड असल्यामुळे की त्या, त्याच्यापासून आपलं संरक्षण होण्यासाठी या प्रत्येक गडावर आपल्याला ही प्रतिमा दिसतेच दिसते. इथून जर आपण पुढे बघितलं तर नगारखाना दिसतो. नगारखाना अर्थातच ही अशी जागा आहे जिथे नगारे वाजवले जातात. काही चांग चांगल्या काळात किंवा काही ज्यावेळी एखादं संकटही येते तर त्या काळात जे एखादं सावध करण्याची गोष्ट असते तर ती नगारखान्यातून होत असते. इथून जर आपण आतमध्ये गेलो की आपल्याला दिसते ते जरीमरी मातेचं मंदिर. अर्थात हे जरीमरी मातेचं मंदिर काही सोळाव्या किंवा सतराव्या शतकातलं नाहीये, ते त्याच्यानंतरच्या काळात बांधलं गेलेलं आहे, परंतु आताही ते किल्ल्यावरती तेवढंच आहे. जरीमरी मातेच्या मंदिराकडून जर आपण इथून या बाजूने पुढे आलोच तर आपल्याला दिसतात की शिवरायांच्या पायाचा ठसा असलेले ठिकाण, आणि तिथूनच जर आपण वरती आलो तर आपल्याला शिवरायांच्या हाताचा ठसा असलेले ठिकाण सुद्धा दिसते. बरं, आपण परत त्या बाजूने पाठीमागे जाऊया आणि आपण खाली उतरून थेट जाऊया शिवराजेश्वर मंदिराकडे. शिवराजेश्वर मंदिर हे अर्थात शिवाजी महाराजांच्या नंतर राजाराम महाराजांनी सोळाशे पंच्याण्णव साली हे बांधलं आहे.
शिवाजी महाराजांची वीरासन अवस्थेतील दाढी मिशी नसलेली अशी ही वाळुकामय मूर्ती आहे, जी राजाराम महाराजांनी बनवून घेतली आणि त्यास दगडी गाभारा केला होता. अर्थात त्यानंतरचं जे बांधकाम आहे ते आहे ते शाहू महाराजांनी बांधलेलं आहे, नंतरच्या शाहू महाराजांनी. अर्थात या वाळ आत्ताच्या मूर्तीवरती तुम्हाला दिसेल ना, तर तो चांदीचा मुखवटा असलेला, त्याच्यावरती जी भरजरीची वस्त्र आहेत, अर्थात ही भरजरीची वस्त्रे किंवा हे तलवार किंवा बाकीचे अलंकार अजूनही करवीरकर गादीकडून येतात असे आपले ऐकिवात आहेत किंवा असं वाचनात सुद्धा आलेलं आहे. जर त्यानंतर आपण पुन्हा पुढे आलो शिवराजेश्वर मंदिराकडून पुढे, तर आपल्याला दिसेल की महादेव मंदिर आहे आणि त्यातील विहीर. जसं मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे महादेव मंदिरात एक गुप्त दरवाजा आहे आणि तो म्हणतात की तो समुद्राच्या खालून जाऊन ओझर या गावी बाहेर पडतो. अर्थात ही खूप मोठी गोष्ट आहे. अजूनपर्यंत त्याच्यावरती खूप काही संशोधनं चालू आहेत, काही कागदपत्रे शोधणं अजूनही चालू आहेत. त्याचा असा दुसराही गोष्ट काही जण सांगतात की तिकडे भाले लावून अर्थात कोण शत्रू जर आतमध्ये आलाच तर त्या काळोखात त्या हौदात पडून त्याचा मृत्यू होण्यासाठी सुद्धा ती एक विहीर त्या प्रकारे बन बनवलेली असेलच. अर्थात शिवाजी महाराजांनी ज्यावेळी पहिल्यांदा किल्ल्यावर पा पाहणी केली असेल किंवा त्यांना कोणी सांगितलं असेल तर त्यांना पाण्याचे साठे सापडले असतील. त्या पाण्याच्या साठ्यांवरती त्यांनी विहिरी बांधल्या. त्या तीन विहिरी अर्थात चारही बाजूंनी समुद्र असलं, खारे पाणी, परंतु आत्ताच्या काळातही तिकडे त्या बारमाही असणाऱ्या विहिरी, त्यांची नावं मी अनुक्रमे सांगतो, साखरबाव, दहीबाव आणि दूधबाव या तीन गोड्या पाण्याच्या विहिरी अजूनही किल्ल्यावरती अस्तित्वात आहेत. बरं, त्या विहिरींचीही रचना अशी आहे की तिथे पहारेकऱ्यांसाठी जागा आहे, कारण बहुतेक संकटप्रसंगी किंवा युद्धप्रसंगी या ठिकाणी विहिरींच्या किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये जर विष मिसळवलं तर अर्धी लढाई ही न लढता जिंकली जायची. तर कुठेतरी यावरती सुद्धा महाराजांनी बारकाईने लक्ष ठेवलं होतं आणि तिकडे त्याचे पहारेकरी किंवा या जागा अशा त्यांनी अस्तित्वात ठेवल्या होत्या. तिथून जर आपण या बाजूला पुढे आलो तर भगवती देवीचं मंदिर अर्थात भवानी देवीचं मंदिर आपल्याला दिसते. हे मंदिर अशा, कारण भवानी देवी हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की शिवाजी महाराजांचे दैवत होते, कुलदेवता होती. तर प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला भवानी देवी सापडतेच, तसं या किल्ल्यावर सुद्धा आपल्याला भवानी देवी मातेचं मंदिर दिसते. इथून जर आपण पुढे गेलो तर आपल्याला दिसतो झेंडा बुरुज. झेंडा बुरुज मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की या ठिकाणी हा बुरुज ह्याच्यावरून बाहेरही आणि किल्ल्याच्या आतमध्येही असं तिन्ही ठिकाणी तुम्हाला लक्ष ठेवण्यात येत असेल, कारण ह्याच्यावरून तुम्हाला नियंत्रण ठेवणं खूप सोपं जात असेल. इथून आपण पुढे गेल्यावरती एक राजवाडा दिसतो. आत्ता अर्थातच त्या राजवाड्याचे काही अवशेष शिल्लक आहेत, परंतु त्या काळात तिथे राजवाडा ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी आले असतील किंवा राजाराम महाराज आले असतील, ताराराणी आले असतील, त्यांच्यासाठी राहण्याची जी सोय होती ती या राजवाड्यात केली जात असेल.
कुठेतरी असे वाटते की या किल्ल्यांवरती आणखीन काही वास्तू होत्या, जसे की दारू कोठार किंवा अन्नधान्याचे कोठार, ह्या गोष्टी कुठेतरी या किल्ल्यावर असण्याची दाट शक्यता आहे. त्या अजूनपर्यंत आपल्याला त्याच्याबद्दल काही कागदपत्रे काही सापडले नाही आहेत. कारण जर संकट प्रसंगी या चारी बाजूंना समुद्र असलेला किल्ला आहे तर कुठेतरी या गोष्टी असण्याची शक्यता खूप दाट आहे. जर आपण तिथून पुढे गेलो तर आपल्याला दिसेल की चुन्याचा घाणा, चुन्याचा घाणा आणि त्याच पुढे आपल्याला दिसेल की चुन्याचा चुना साठवण्याचे हौद. कारण महाराजांनी जे किल्ल्याचे बांधकाम सुरू केले होते त्यासाठी आपण एक त्या प्रकार त्यावेळेचं एक सिमेंट म्हणतो, त्या सिमेंटमध्ये चुना हा मुख्य घटक होता. तर चुना साठवण्यासाठी किंवा चुन्यावरती काम करण्यासाठी त्यावेळी एक महाराजांनी किल्ल्यावरच एक अशी जागा निवडली होती की तिथेच तुम्हाला एखाद्या बैलाला जुंपून त्या घा घाण्यामध्ये अक्षरशः फिरवलं जाईल आणि त्याच्यातून मग जे चुना आहे तो व्यवस्थित मिश्रण करेल. बरं, ते साठवण्याचे हौद सुद्धा तिकडेच ठेवलेले होते. त्याच्यानंतर आपण बघू की तटबंदीतून खाली जाणारा रस्ता आणि तिथेच पुढे गुप्त दरवाजा. हा गुप्त दरवाजा आत्ताच्या काळात जरी गेला तरी खूप जणांना माहिती नसेल, कारण हा अशा खुबीने लपवला गेला आहे. त्याच्यातून तुम्ही बाहेर पडून तुम्हाला थेट पोहूनच मालवण किनाऱ्यावरती येऊ शकता. इतर वेळी तुम्हाला तो मार्ग सापडणं खूप कठीण आहे. त्यानंतर जर आपण आलो आणि पुढे पाहिलं तर अनेक ठिकाणी तुम्हाला शौचकूप दिसतील किल्ल्यावर मुख्य ठिकाणी, आणि ही मुख्य श किल्ल्यावरती शौचकूप अत्यंत मध्येच आहेत काही ठिकाणी. त्या ठिकाणावरून पुढे गेल्यावरती आपल्याला एक टेहळणी बुरुज दिसतो जो अत्यंत पाठच्या बाजूला आहे. त्या बुरुजाचं असं आहे की अगदी त्या बाजूला सुद्धा, अगदी पाठच्या बाजूला सुद्धा जर कुठल्याही शत्रूचं काही सैन्य किंवा काही एखादी बोट दिसली तर तिथे लक्ष ठेवण्यासाठी हा टेहळणी बुरुजाचा वापर केला जायचा. तिथून पुढे एक तलाव दिसतोय. हे तलाव आहेत ना त्या काळी खोदले गेलेले आहेत खाण लावून, कारण बाहेरून दगड आणणं त्यावेळी तितकंसं शक्य नव्हतं. त्यामुळे कुठेतरी किल्ल्यावरचेच दगड खणून तेच अत्यंत खुबीने त्या तटबंदीमध्ये लावले गेले होते. तो कुरुंद नावाचा एक प्रकारचा दगड आहे, सो आपण त्याला चिरा किंवा तो एक बेसॉल्ट टाईपचाच खडक आहे. तर त्याच्यात आपण वेगवेगळ्या छटा म्हणतो की पिवळ्या, हिरव्या वगैरे अशा रंगाच्या, ज्या आजही तुम्हाला तटबंदीवरती दिसतील. त्यामुळे काय झालंय की हे तलाव खोदल्यामुळे तिकडे मानवनिर्मित अत्य एक तलाव निर्माण झालेले आहेत आणि त्याच्यात पावसाचं पाणी साठून अजूनही तिकडे आपण बघितलं तर तिकडे तुम्हाला पाण्याचे अवशेष किंवा पाणी अजूनही तिथे दिसतेच. तिथेच महापुरुषाचे मंदिर सुद्धा आहे. या महापुरुषाच्या मंदिराकडून आपण परत तटबंदीवरून ज्यावेळी आपण फिरून येतो त्यावेळी आपण पुन्हा महादरवाजाकडे येतो. तर अशी ही संपूर्ण किल्ल्यावरती आपण एक फेरफटका मारून आता एवढ्यात आलेलो आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.
ओके, तर किल्ल्याच्या शेजारीच हे बघा, विक्रीकरता उपलब्ध असेल ही पुस्तकं ठेवलेली आहेत. जे किल्ले पाहायला येतात, कारण इथे किल्ले पाहायला ना बरेच जण लांबून येतात किल्ले पाहण्यासाठी वगैरे, आणि ते ब- पाहता बघता ही पुस्तकं पण पाहतात. आता ह्या पुस्तकाचे लेखक आहेत ना, आप्पा परब आहेत. वय वर्ष त्यांचं ऐंशीच्या वरती असतील. इतिहास अभ्यासक आहेत, ज्येष्ठ इतिहास अभ्यासक म्हणू शकता तुम्ही. आणि बरेचसे त्यांनी दुर्ग प- केले आहेत, भ्रमंती केलेलं आहे, त्याचा अभ्यास त्यांनी संशोधन केलं आहे, त्यांनी सगळं माहिती घेतलेली आहे. त्यांचीही पुस्तकं आहेत, ऐंशीच्या वरती वय आहे, तर त्यांचीही मला वाटतं अल्प किमतीत त्यांनी पुस्तकं ठेवलेली आहेत की हा त्यांचा जो विचार आहे, जो शिवजागर आहे, तो त्यांच्या पद्धतीचा वा- तो सर्वांकडे जावा म्हणून ही पुस्तकं ठेवले. तर ही पुस्तकं तुम्ही घेऊ शकतात. सिंहगड आहे, श्री भवानी तलवार आहे, नंतर लोहगड आहे, घोडकिंडीची साक्ष, शिवराज्याभिषेक, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, या त्या पुस्तकातून आपल्याला घरी घेऊन जाता येईल. तर इथे या, किल्ला पहा आणि पुस्तकंही घेऊन जा घरी.
तर पाहिलं ना ह्या मेघवाडीच्या सीविंगमध्ये डंकिन ग्रुपची कल्पकता, अतिशय उत्तम अशा कल्पकतेने त्यांनी सिंधुदुर्ग साकारला आणि त्यांचा नंबरही आलाय, पहिला नंबर आलेला आहे. दरवर्षी नंबर घेणारे आणि विविध कल्पकतेने क दुर्ग साकारणारे, मातीचे किल्ले साकारणे, शिवजागर करणारे आणि प्रत्येकाच्या घरात मनामनात शिवरायाबद्दल जी भक्ती असते, जो प्रेम असते ते तुम्हाला दिसून येते. आणि तसंच जसा आपण गणेशोत्सव साजरा करतो, नवरात्र साजरा करतो, तसाच सार्वजनिक पद्धतीने सर्व घरातले एकत्र येऊन हे दुर्ग बांधणी, जे मातीचा किल्ला बनवतात, महिनाभर महिनाभर मेहनत घेतात ते रात्र. आणि यांच्याकडे एक रात्रीचा असा एक कार्यक्रम होतो की रात्री तीन वाजेपर्यंत गप्पा चर्चा चालू असते. ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा जागर करतात. असा हा डंकिन ग्रुप. त्यांचा कमेंट नक्की करा या व्हिडिओला. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. जय शिवराय.